इकडे राखीव तासात उभे झालेले गाडी पळणारे एक नंबर तासावरती थोडं थोडं मागे या. सुटला. भव्य आणि दिव्य असं मैदान श्री संत सद्गुरू बाळूमामा उत्सवानिमित्त, जन्म उत्सवानिमित्त आयोजित केलेलं आणि या मैदानातील सोळा पळतोय. सोळा मध्ये एक बाद झाला आणि आता बाकी गाड्यांच्या लढत पाहायला मिळते. बघूया कोण बाजी मारतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व
सोन्याडेवर रामसवाडीकरांचं.
घ्या. चला सतरा लावून घ्या परदेशी. गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न नाना गरुड तरडोली या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा हार्दिक.